Rahaupdatenews.
खान्देशाचा सचिन निघाला डिझेल चोर. जळगाव शहरातील सम्राट कॉलनी परिसरात उभ्या ट्रकच्या टाकीतून डिझेल चोरी करणाऱ्या संशयित आरोपीला एमआयडीसी पोलिसांनी यावलमधून अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून परिसरातील वाहनांमधील डिझेल चोरीच्या घटना घडत होत्या. अखेर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपीला बेड्या ठोकल्यात. फिर्यादी अभिषेक अशोक तिवारी यांनी सोळा मार्च रोजी त्यांच्या मालकीच्या दोन ट्रक वडेश्वर महादेव मंदिराजवळील रस्त्यावर उभ्या केल्या होत्या. त्यामध्ये नऊ हजार दोनशे रुपये किमतीचे शंभर लिटर डिझेल भरून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी चालक सय्यद एजाज अकबर ट्रकजवळ गेला असता टाकीतील संपूर्ण डिझेल गायब असल्याचं त्याच्या लक्षात आलं. केसीएन चोरी झाल्याची खात्री पटताच तिवारी यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासादरम्यान गेल्या काही महिन्यात परिसरात अशा अनेक चोरीच्या घटना घडल्याचं उघड झालंय. मात्र किरकोळ नुकसान झाल्यानं बहुतांश वाहन चालकांनी पोलीस तक्रार दिली नव्हती. या पार्श्वभूमीवर एमआयडीसी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात एका संशयित व्यक्तीला मोटरसायकलवरून येऊन नळीच्या साहाय्यानं ट्रकच्या टाकीतील डिझेल चोरताना दिसून आला. सीसीटीव्हीच्या आधारे आरोपी हा यावल तालुक्यातील डांभुर्णी गावातील सचिन दगडू ठाकूर वयवर्ष पंचवीस असल्याचं समजलंय. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे त्यांच्या हालचालींवर नजर ठेवली व त्याला राहत्या घरातून अटक केली. चौकशीत त्यानं डिझेल चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून शंभर लिटर डिझेल जप्त केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Rahul Tayde, Chandrakant Dhanke, police head constable Ganesh Shirsale, Yogesh Warik, Chhagan Tayde, Nitin Thakur, Rahul Ghete, Kiran Patil यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.